33 मावळ लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या उपस्थितीत उरण, पनवेल, कर्जत व खालापूर विधानसभामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार प्रमुख पदाधिकारी यांची बैठक नवी मुंबईतील वाशी येथे संपन्न झाली. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संजोग वाघेरे पाटील यांना पूर्ण पाठिंबा दर्शवला आणि पक्षाचा म्हणून नव्हे तर हक्काचा माणूस म्हणून आमचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. संजोग वाघेरे यांनी उरण, पनवेल, खालापूर, रायगडमधील सर्व प्रश्न सोडवणार असल्याचे पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले आहे. ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक संपन्न झाली. बूथ कमिटीवर पूर्णपणे लक्ष दिले असून तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. कार्यकर्ता पोटतिडकीने समस्या मांडतात. येणाऱ्या काळात पनवेल, उरण, खालापूर सर्व समस्या लोकसभेत मांडणार. इतर पक्षाचे खासदार समस्या मांडत नाहीत ही कार्यकर्त्यांनी खदखद व्यक्त केली. त्यामुळे विमानतळ, बेरोजगार, शेतकऱ्यांच्या जमिनीसह इतर सर्व समस्या मार्गी लावणार. पर्यटनाच्या बाबत चालना देणार असून पर्यटन स्थळे निर्माण करून स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देता येईल. मशाल चिन्ह घरोघरी जाऊन पोहोचवण्याचे काम केले आहे, त्यामुळे चिन्ह सर्वांना माहिती आहे.
नाही, ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आज तुम्ही वातावरण जर बघितलं असेल तर पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये बदलाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं या मंडळींनी भाजपने मग शिवसेना फोडली असेल, राष्ट्रवादी काँग्रेस फोडला असेल, काँग्रेस फोडत असतील, तर ह्याच्यामुळं लोकांमध्ये असंतुष्ट निर्माण झालेला आहे. आणि ह्याच्याचा फायदा आणि ह्यामध्ये ज्या गोष्टी या मंडळींनी ज्या नको करायला पाहिजे होत्या त्या गोष्टी केल्यामुळे लोकांमध्ये चीड आहे. आणि चिन्ह पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक भागामध्ये हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी आमचे पत्रक वाटले गेलेत आणि चिन्ह पोहोचवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक घराघरी जाऊन ते चिन्ह पोहोचवण्याचं काम करतात. आणि आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जे कॉर्नर सभा असतील, मोठ्या सभा असेल किंवा घोंगड्या बैठकी असतील, तर ह्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी चिन्ह आणि पक्ष पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. निश्चितच ना, आज जो कार्यकर्ता एकदम पोटतिडकीनं या ठिकाणी मांडत होता, त्यांचे जे प्रश्न कार्यकर्त्यांना, आम्ही काही कार्यकर्त्यांना त्यांच्या समस्या किंवा त्यांना आलेला अनुभव हे सुद्धा कार्यकर्त्यांना बोलण्याची संधी दिली. आणि आमचे प्रशांत पाटील असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी सांगितलं की ज्याला आपलं मत मांडायचं त्यांनी मत मांडावं. आणि अशा अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक प्रमुखांनी काही आपली मतं या ठिकाणी टाकली की बाबा इथून मागचा जो खासदार होता त्या खासदारांनी कधीच आमच्या या प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही किंवा संसदेमध्ये काही प्रश्न आमचे मांडले नाहीत. अशा अनेक बाबतीमध्ये या ठिकाणी खदखद कार्यकर्त्यांनी इथं सांगितलं. आणि त्याच्या विरुद्ध मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळामध्ये जे नागरिकांचे प्रश्न आहेत आणि जे समस्या या भागामध्ये असणारे, मग बेरोजगारीचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, काही स्थानिक लोकांच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या त्यांना परत परतावा मिळाला नाही त्याचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, पनवेलमधला जो टॅक्सचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हॉस्पिटलचा प्रश्न असेल, पासपोर्टचा विषय असेल, असे अनेक प्रश्न जे आहेत हे प्रश्न घेऊन संसदेमध्ये मांडून ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. नाही, आता आज या ठिकाणी ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक या ठिकाणी झाली आणि ह्या बैठकीमध्ये सर्व तालुक्याचे अध्यक्ष, सर्व जिल्ह्यांचे प्रमुख, सर्व सेलचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते आणि ह्या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदार राजाला कन्व्हिन्स करणं आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ह्या जाणून घेऊन त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचं आणि बूथ कमिटीवरती जास्त लक्ष त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि बूथ वाईज जाऊन त्या कार्यकर्त्यालाही त्या ठिकाणच्या मतदाराला मतदान करण्यासाठी केंद्रावरती आणणं आणि त्यांची जबाबदारी त्या त्या भागामध्ये तिथल्या बूथ कमिटीच्या लोकांवरती दिलेली आहे. आणि जे प्रमुख कार्यकर्ते आहेत की जे प्रत्येक भागामध्ये त्यांनी त्यांचा भाग सांभाळायचा आणि जे विधानसभेचे प्रमुख आहेत त्यांनी विधानसभा सांभाळायची, अशा पद्धतीनं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मीटिंग झाली.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.